नमस्कार, मी हुमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. आज आपण गेवराई तालुक्यातील मादळमोही या गावामध्ये आहोत. मादळमोही एक गेवराई मतदारसंघामधील एक सर्कलचं गाव आहे आणि या सर्कलचे युवा नेते, भारतीय जनता पार्टीचे युवा नेते मच्छिंद्र यादव आहेत. त्यांनी या सर्कलमध्ये भारतीय जनता पार्टीचं पक्षाचं काम वाढवण्यासाठी खूप मोठा असा त्यांचा संघर्ष केलेला आहे. त्यांनी कोणकोणत्या पदावर काम केलेलं आहे आणि आज त्यांची पक्षाने दखल घेऊन त्यांना भारतीय जनता पार्टीच्या गेवराई तालुका उपाध्यक्षपदी निवड केलेली आहे. आपण त्यांच्याशी राजकीय क्षेत्रामध्ये त्यांची कशा प्रकारे वाटचाल झालेली आहे, त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये कधी प्रवेश केलेला आहे आणि आज त्यांना गेवराई मतदारसंघामध्ये तालुक्यामध्ये त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांच्यावर आज तालुक्याची जिम्मेदारी देण्यात आलेली आहे. ते तालुक्याचे उपाध्यक्षपदी त्यांची निवड केलेली आहे. आपण त्यांची वाटचाल जाणून घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. तर यादव साहेब, आपला परिचय सांगा.
मी मच्छिंद्र बाबूराव यादव, राहणार मादळमोही, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
आपलं शिक्षण किती झालेलं आहे, कितवीपर्यंत?
माझं शिक्षण बारावी झालेलं आहे.
बरं, आपलं बारावी शिक्षण झालेलं आहे. आपण राजकारणामध्ये कधी प्रवेश केला आहे आणि कोणाच्या नेतृत्वाखाली सुरुवातीला प्रवेश केला होता? बरं,
मी राजकारणामध्ये दोन हजार दहामध्ये माननीय राज राजसाहेब ठा ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली प्रवेश केला होता दोन हजार दहामध्ये आणि त्यांच्या नेतृत्वाखाली मी मादळमोही गणामधून पंचायत समिती इलेक्शन लढवलेलं आहे. त्यानंतर दोन हजार बारामध्ये पक्षाचं काही ते एवढं हे नव्हतं, म्हणून त्या टायमाला आम्ही नंतर गोपीनाथ मुंडे साहेबांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. तर प्रवेश केल्यानंतर मग आमच्यावर काही जिम्मेदारी दिली. नंतर आम्ही पक्षाचं काम, पक्षवाढीचं काम चालू केलं.
आपल्याकडं आतापर्यंत भारतीय कोणकोणत्या पक्षाची जिम्मेदारी आलेली होती आणि कोणत्या कोणत्या पदावर आपण काम केलेलं आहे?
मी राजसाहेब ठाकरे यांच्या मनसे प पक्षाची जिम्मेदारी आली ती त्यांची उमेदवारी लढलेलो आहे. नंतर मग माननीय आमचे लक्ष्मण अण्णा पवारसाहेब यांच्या ने नेतृत्वाखाली मला भारतीय जनता पार्टीचं तालुका सरचिटणीस पद पदावर मी काम केलं. दहा वर्षे त्या पदावर काम केलं, पक्षवाढीचं काम केलं, सगळं केलं टोटल. मग दोन हजार आत्ता दोन हजार चोवीसच्या इलेक्शनला सगळं तळागाळासाठी आपण लोकांचा प्रचार केला, काम केलं, पक्षासाठी भरपूर केलं.
बरं, आता <clears throat> आपण भारतीय जनता पार्टीच्या कोणकोणत्या पदावर काम केलेलं आहे आतापर्यंत?
मी शक्ती केंद्र प्रमुख, गणप्रमुख, तालुका सरचिटणीस, बूथ प्रमुख हे काम मी पक्षावर केलेलं आहे पदाचं.
हां, बरं बरं आता आपण भारतीय जनता पार्टीच्या गेल्या दहा ते बारा वर्षापासून कार्यकर्ता म्हणून काम केलेलं आहे.
आता पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचं वातावरण सुरू झालेलं आहे. आपण कोणती निवडणूक लढण्यास इच्छुक आहात आता?
मी दोन हजार दहामध्ये पंचायत समिती इलेक्शन लढविलेलं आहे. आता पक्षाने जर एवढं जिम्मेदारी पक्षाने दिली तर पक्षाने जर तिकीट दिलं तर जिल्हा परिषद मी नक्कीच लढेल आणि जनसेवा करायच्या माझ्यामध्ये हे म्हणून मला मी जिल्हा परिषद इलेक्शन कर लढणार.
बरं बरं आता आपण निवडणूक म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये खूप असं सक्रिय वेळ द्यावा लागतो, सामाजिक कार्य, लोकांच्या सुखदुःखात सहभागी व्हावं लागत आहे. आपण असं कार्य केलं आहे का आतापर्यंत?
हो, मी दोन हजार सोळामध्ये बी काही श्रावणबाळ संजय गांधी लोकांसाठी मी काम केलेलं आहे, लोकांच्या पगारीसाठी ह्यासाठी काम केलेलं आहे. आता इथून पुढं काही लोकांनी माझ्याविषयी प्रश्न जर मांडले, कुणाचं पीक विम्याचं असो, कुणाचं कर्ज पीक कर्ज असो, कुणाचं क होड काढण्याचं असो शेतकऱ्यांचं, हे जर शेतकरी माझ्याकडे प्रश्न घेऊन आले तर मी डायरेक्ट प्रश्न आता मुंबईमध्ये जनता दरबार भरतो, जनता दरबारामध्ये मी मादळमोही सर्कलचे प्रश्न मांडेन.
बरं, आपण शेतकऱ्यासाठी कधी रस्त्यावर उतरलात का? शेतकऱ्याला न्याय मिळावा किंवा इतर लोकांवर जर अन्याय झाला त्यांना न्याय मिळण्यासाठी कधी प्रयत्न केलेत का आपण?
हो, केलेत ना प्रयत्न केलेत. लोकांचे कामं, लोकांनी जे जे कामं सांगितले आजपर्यंत मी ते कामं केलेले आहेत आणि अजून बी माझ्याकडे लोक शेतकऱ्यांनी यावा, मी त्यांचे कामं मार्गी लावून देईन.
बरं यादव साहेब, आता गेवराईमध्ये माजी आमदार यांच्या कार्यालयावर देखील भारतीय जनता पार्टीचा बोर्ड जशा तसा लावलेला आहे आणि जी काही नवीन कार्यकारिणी झालेली आहे त्यांचं देखील एक वेगळ्या ठिकाणी कार्यालय सुरू झालेलं आहे. म्हणजे गेवराईमध्ये दोन भाजपचे कार्यालय आहेत असं पाहण्यात मिळत आहे. आता आपण म्हणजे याचा अर्थ असा आहे की आपण गेवराई तालुक्यामध्ये भाजपचे दोन गट पडल्याचं दिसतंय. आपण कोणत्या गटामध्ये कार्य करत आहात सध्या?
मी सध्या पंकजाताई मुंडे, गोपीनाथ मुंडे यांच्या नेतृत्वाखाली काम करीत आहे.
तर आपल्या पक्षाचे गेवराई तालुका अध्यक्ष कोण आहेत सध्या?
सध्या आपले राजेश पवार, रासकर साहेब आणि सचिन दाभाडे हे सध्या तीन आद मंडळ अध्यक्ष आहेत सध्या गेवराई तालुक्याचे.
बरं बरं आता किती लोकांच्या निवडी करण्यात आल्यात गेवराई मतदारसंघामध्ये आणि कोणकोणत्या पदाच्या निवडी जाहीर झाल्यात? बरं
सध्या मंडळ अध्यक्ष झाल्या, उप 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 तालुका प्रमुखाच्या झाल्या, सरचिटणीस झाल्या, सध्या सगळ्या पदाच्या निवडी झालेल्या आहेत.
बरं, तुमची जी आता उपाध्यक्षपदी निवड झाली या पदावर आप तुम्ही समाधानीत का आता?
आता मी काय एवढा ब मोठा माणूस नाही बघा, मी गरिबीतून वर आलेलो आहे. पक्षाने माझ्यावर मी जे इमानदारीने काम केलं पक्षाचं, त्याचं मला फळ पक्षाने सध्या दिलं. मी काय राजकीय राजकीय वारसा नाही, मला काही नाही. जी पक्षाने माझ्यावर जिम्मेदारी दिली मी ती जनसेवा समजूनच हे आशीर्वाद घेऊन लोकांचे कामं करणार.
बरं यादव साहेब, आपण सुरुवातीला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये काम केलं, त्यांच्यातमधून तुम्ही आपण पंचायत समितीची निवडणूक लढविली, नंतर तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. भारतीय जनता पार्टीमध्ये आज जवळजवळपास तुम्ही वीस वर्ष झालं काम करत आहात. भारतीय जनता पार्टी हा पक्ष आपण का स्वीकारलेला आहे, यामागचं काय कारण असावं बरं?
भारतीय जनता पार्टी पक्ष एक असा आहे की हो शेतकऱ्याच्या हितासाठी पक्ष आहे, गोरगरिबाच्या जनतेसाठी पक्ष आहे हो. आज गरिबाचं काही लाडकी बहीण असो, हे बसू, सगळ्या शेतकऱ्याच्या लोकांचे सगळे कामं केलेले आहेत, कर्जमाफी असो, ह्या पक्षाशिवाय दुसऱ्या पक्षाने आजपर्यंत काही केलेलं नाही. त्यासाठी मी हे पक्ष भारतीय जनता पार्टी पक्ष निवडलेला. लोकांचे कामं करतो, सगळं टोटल कामं केल्यामुळं ह्या पक्षास आपण त्या पक्षासंग आहेत.
आपण कधी स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या दौऱ्यामध्ये म्हणा किंवा त्यांच्यासोबत कधी प्रचार यंत्रणेमध्ये सहभाग घेतलेला होता का? आपण कधी आपल्याला कार्य करण्याची संधी मिळाली होती का त्यांच्यासोबत?
हो, ज्यावेळेस मुंडे साहेब मादळमोहीला यायची म्हणले त्यावेळेस आम्ही सगळे कामधंदे सोडून आम्ही कुठं बाजारात म्हणा, स्टँडवर म्हणा, आम्ही बसायचो, घंटा घंटा त्यांची वाट बघायचो. त्यांच्या कार्याची आम्हाला आवड होती. तर त्यांचं कार्य असं मान आहे सगळं त तालुक्याला तर माहीत आहे, पण त्यांच्या कार्या त्यांचं कार्य आमच्या ह्याच्या मनात बसलं. त्यांच्या कार्यावर आम्ही विश्वास ठेवून आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये दोन हजार बारामध्ये प्रवेश केलेला.
साहेब, आता मादळमोही एक प्रतिष्ठेचा सर्कलचा गण आहे. या सर्कलमध्ये भारतीय जनता पार्टीच्या कशा प्रकारे वातावरण आहे?
मा मादळमोही सर्कलमध्ये भारतीय जनता पार्टीचं वातावरण आहे सध्या. भारतीय जनता पार्टीचं भरपूर कामं आहेत, मागच्या दहा वर्षात भरपूर कामं झालेले आहेत पक्षाची. त्यावेळेस पक्षाने जर भारतीय जनता पार्टी तिकीट जर दिलं जिल्हा परिषद मी शंभर लोक लढणार आहे. आणि लोकांची लोकांनी जर स जनतेने जर संधी दिली तर त्या संधीचं सोनं करून दाखवणार आणि लोकांचे कामं करणार.
बरं, तुम्ही आता या येणाऱ्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीवर ठाम आहात. या सर्कलमधून आपल्याला उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे का
हो, उमेदवारी मिळण्याची शक्यता आणि ह्या ह्या मतावर मी ठाम आहे.
निवडणुकीच्या? मग
निवडणुकीच्या मताला ठाम आहे मी आणि शंभर टक्के निवडणूक लढवणार म्हणजे लढवणार.
साहेब, आता तुमच्याकडं तालुक्याच्या उपाध्यक्षाची भारतीय जनता पार्टीची जिम्मेदारी आलेली आहे. आता पक्ष वाढवण्यासाठी कशा प्रकारे आपलं कार्य राहणार आहे या तालुक्यामध्ये, सर्कलमध्ये?
मी पहिली गोष्ट आता सांगतो, शेतकऱ्याचे काही प्रश्न असो, पीक कर्ज असो, पुन्हा आता शेतकऱ्याचे सध्या बॅ एस बी आय बँकेमध्ये वरून शासनाने आदेश सांगितलेला मुख्यमंत्री साहेबांनी होड काढायचे, काही शेतकऱ्याचे होड नाही निघलेले. पहिलं काम मी सध्या ते हातात घेतलेलं आहे. पहिलं शेतकऱ्याचे ते कामं करणार, कुणी अडीअडचणीला कोणाचं काही काम असो शेतकऱ्याचं, गोरगरीब लोकांचं, ह्यांचे प्रश्न ह्यांनी माझ्याबद्दल प्रश्न आणले, हे प्रश्न मी इथं जर आपल्याच्या नाही हे झालं तर आपण डायरेक्ट हे हे प्रश्न मी डायरेक्ट मंत्रालयामध्ये मांडणार, जनता दरबारामध्ये, पंकजताईच्या जन जनता दरबारामध्ये, बावनकुळे साहेबाच्या, महसूल मंत्री आहेत ते शेतकऱ्याचे, त्यांच्या जनता दरबारामध्ये ह्यांचे इथले मादळमोही सर्कलचे प्रश्न मांडणार आणि ह्या लोकांचे कामं मार्गी लावणार.
साहेब, आता शेवटचा प्रश्न आहे. तुम्ही एक व्यावसायिक आहात, व्यवसाय पाहून तुम्ही राजकारणात प्रवेश केलेला आहे, राजकारणाला सुद्धा वेळ देतात व्यवसाय पाहून. तुम्ही गेवराई तालुक्यातील तरुणासाठी काय संदेश देणार आहात?
हां, हे महत्त्वाचा प्रश्न. तरुणासाठी मी एकच सांगतो, राजकारण करता खेप करताना आधी व्यवसायाला प्राधान्य द्या आणि व्यवसाय करून तुम्ही राजकारण करा. नुसतं राजकारण करून करू नका. आपला प्रपंच बघा, घर घर ते बघून, संसार बघून तुम्ही राजकारण करा.